जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयाचा कारभार ढेपाळलेला. कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयाचा कारभार फार ढेपाळलेला असून कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयाचे कारभारीच रामभरोसे असे म्हणायला हरकत नाही. वैद्यकीय अधिकारी आठवड्यातून फक्त एकदाच येत असल्याने जिल्हा प्रशासनाचा इथे वचकच राहिलेला नाही. त्यामुळे रुग्णालयाच्या कारभाराप्रती रुग्णांमध्ये संताप व्यक्त होत आहे. कळमेश्वरात तालुका स्तरावर पहिले व सर्वात जुने असे 40 खाटांचे ग्रामीण रुग्णालय आहे. रुग्णालयात एका अधीक्षकासह 4 डॉक्टर्स, परिचारिका, लिपिक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माता, शिपाई व इतर असा मोठा स्टाफ आहे. रुग्णालयाचे कामकाज सकाळी 9 ते 12 व सायंकाळी 4 ते 5 या वेळात आहे. या रुग्णालयाची दररोज 350च्या वर OPD असताना इथले कामकाज 9:30 वाजतानंतर सुरू होत आहे. त्याआधीच रुग्ण व नातेवाईक दवाखान्यात हजर झालेले असतात. अनेक कर्मचारी 10:30 नंतर रुग्णालयात दाखल होतात. कर्मचारी अवेळी येतात, त्याचा रुग्णांना व नातेवाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. कर्मचारी कधी येतात व कधी जातात याचा प्रशासनाला किंवा कुणालाच थांगपत्ता असत नाही. तपासणीकरिता आलेल्या रुग्णांची येथील डॉक्टर दुरूनच 5 फुटावरून तपासणी करत असल्याचा गंभीर प्रकार सर्रासपणे बघायला मिळतो आहे. डॉक्टरांकडून तपासणी तर दूरच, रुग्णाला काय प्रॉब्लेम आहे हे विचारूनच औषधी लिहिल्या जात आहे. ग्रामीण गरजू रुग्णांच्या उपचारासाठी हे रुग्णालय संजीवनी असायचे, मात्र जिल्हा आरोग्य प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ग्रामीण रुग्णालय असून अडचण नसून खोळंबा अशी स्थिती झाली आहे. येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक मीटिंगमुळे सातत्याने गैरहजर राहत असल्याने प्रशासनावर वचक उरला नाही. येथील वैद्यकीय अधिकारी हे दररोज नागपूर येथे मीटिंगला गेले असतात. नागपूर रुग्णालयाला रुग्णवाहिका असून त्या नसल्यात जमा झाल्या आहेत. रुग्णांना गरजेच्या वेळी रुग्णवाहिका उपलब्धच होत नाही. नेमकी ती कुठे असते याबाबतची चौकशी होणे गरजेचे आहे. येथील डॉक्टरांकडून येणाऱ्या रुग्णांना थेट खाजगी रुग्णालयात वळते केले जात असून तेथील मिळणाऱ्या कमिशनवरच डॉक्टरांची उपजीविका होत असल्याचे बोलल्या जात आहे. येथील ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना कर्मचाऱ्यांकडून असभ्य वर्तन केल्या जात आहे. कमिशनच्या हव्यासापोटी चक्क खाजगी रुग्णालयात प्रसूती केल्या जात असल्याने हे रुग्णालय अडचणीचे ठरले आहे. रुग्णालयात औषधींचा प्रचंड तुटवडा असून अनेक रुग्णांना औषधी ही बाहेरूनच नाहक घ्यावी लागत आहे. हा प्रकार येथे वारंवार होत आहे. आवारात ठिकठिकाणी असणारी अस्वच्छता, बगीचातील साचलेली घाण, विस्कटलेली प्रशासन व्यवस्था या ग्रामीण रुग्णालयातील सेवाच सलाईनवर असल्याची भावना रुग्णांमध्ये निर्माण होत आहे. विशेष म्हणजे ग्रामीण रुग्णालयाची अवस्था दयनीय झाली आहे. त्याचबरोबर औषधींचा तुटवडा जाणवत असून बँडेज पट्टीपासून ते दररोज रुग्णांना लागणारी अनेक औषधी रुग्णालयात नाहीत. विशेष म्हणजे दवाखान्यामध्ये रुग्णाचे हाल प्रशासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारे आहे. रुग्णांच्या स्वच्छतेचा प्रश्न गंभीर आहे.
ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे, शौचालयातील स्वच्छतेचा अभाव व दुर्गंधीने रुग्णांचा जीव कासावीस होत आहे. याशिवाय रुग्णालयातील अनेक विभागात डॉक्टरांची गरज असते. तात्पुरत्या सेवा देणारे डॉक्टर खाजगी सेवा देण्यास जास्त महत्त्व देत असल्याने ग्रामीण रुग्णालयात रुग्णांचे हाल होत आहेत. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन या रुग्णालयातील मोडकळीस आलेला कारभार सुधारावा अशी मागणी रुग्ण व नातेवाईकांकडून होत आहे. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक दररोज येत नसल्याने रुग्णालयातील कर्मचारी, सफाई कामगार व इतर रुग्ण सेवक यांच्यावर नियंत्रण राहिले नाही. कोणताही कर्मचारी केव्हाही निघून जातो. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. KND news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.